पोलीस ठाणे वर्धा शहर येथील गुन्हे प्रगटीकरण पथकाची धडाकेबाज कारवाई. पोलीस ठाणे वर्धा शहरातील गुन्हे प्रगटीकरण पथकाने अवैध दारू वाहतूक करणाऱ्या विरोधात धडाकेबाज कारवाई करत मोठ्या प्रमाणावर देशी व विदेशी दारूसह एक चारचाकी वाहन जप्त केले आहे. या कारवाईत एकूण 16,60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशन वर्धा शहरातील गुन्हे प्रगटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार हे परिसरात खासगी वाहनाने अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी गस्त घालत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एका पांढऱ्या रंगाची महिंद्रा XUV car क्रमांक MH 36 Z 5999 Samta Nagar परिसरात देशी व विदेशी दारूची वाहतूक करणार आहे. त्यानुसार पंचांच्या उपस्थितीत समतानगर परिसरात नाकेबंदी करण्यात आली. काही वेळातच नमूद कार त्या दिशेने येताना दिसली. मात्र पोलिसांची चाहूल लागताच चालक आणि त्यासोबत असलेला इसम कार मोकळ्या रस्त्यावर सोडून पळून गेले. यानंतर पोलिसांनी पाठलाग करत वाहनाचा शोध घेतला असता ती कार समतानगर परिसरात उभी आढळली. वाहनाची पंचांच्या उपस्थितीत तपासणी केल्यानंतर त्यामध्ये 90 mlच्या टँगो पंच कंपनीच्या देशी दारूच्या 51 खर्ड्याच्या पेट्या मिळाल्या असून प्रत्येक पेटीची किंमत सुमारे 10,000 रुपये असून एकूण 5,10,000 रुपये इतकी आहे. तसेच संबंधित वाहनाची किंमत सुमारे 11,50,000 रुपये असल्याचं मिळून आलं. असा एकूण 16,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळाला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या आदेशानुसार माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मकेश्वर, वर्धा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत वर्धा शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष ताले यांच्या नेतृत्वाखाली PSI Sharad Gaikwad, Vishal Savai, police हवालदार शैलेश चाफलेकर, प्रशांत वंजारी, पोलीस नाईक पवन लव्हाळे, पोलीस शिपाई श्रावण पवार, रणजित बुरशे, शिवा डोईफोडे, नंदकिशोर धुर्वे, अभिषेक मते यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर आरोपींचा शोध पोलिसांनी सुरू केला असून या प्रकरणात पुढील तपास वर्धा शहर पोलीस हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल रायलकर, वर्धा.